नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे जाण्याचा योग जुळून आलेला आहे. नृसिंहवाडी हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वसलेले ठिकाण आहे. कोल्हापूरपासून साधारणतः 1 तासाच्या आतच हे नृसिंहवाडी हे श्री दत्तात्रेयांचे अवतार असलेल्या नृसिंह सरस्वती यांचे स्थान आहे. श्री नृसिंह सरस्वती यांच्या पावन पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे आणि येथे श्री दत्तात्रेयांचे असंख्य भक्तगण हे येत असतात. हे गाव कृष्णाकाठी वसलेले आहे, त्यामुळे येथे दूध दुभते भरपूर आहे आणि म्हणूनच येथे दूध आणि दुधापासून बनवलेले मिष्टान्न यांची रेलचेल ही पाहायला मिळते. ST स्टँडवर उतरल्यानंतर डाव्या हाताला लगेचच ही दुकाने आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये पूजा साहित्याचे सामानाची दुकाने आणि त्याचबरोबर दुधापासून बनवलेल्या मिष्टान्नाची दुकाने यांची रेलचेल ही आपणास पाहायला मिळते. येथे येणारा भक्तगण श्री गुरूंच्या दर्शनासाठी जाताना आधी श्रीफळ, त्याचबरोबर आपल्याबरोबर येथील सुप्रसिद्ध असलेले पेढे आणि त्याचबरोबर नृसिंह सरस्वती यांना आवडणारी कवठ बर्फी हे न्यायला विसरत नाहीत. आणि त्याचबरोबर घरी जाताना येथील सुप्रसिद्ध असलेली बासुंदी हे सुद्धा न्यायला हे भक्तगण विसरत नाही, ते हमखास घेऊन जातातच. तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही दुकाने आपल्याला दिसत आहेत आणि ही दुकाने सुद्धा आपले लक्ष ही वेधून घेत असतात. ही पूजा सामानाची दुकाने आहेत आणि दुधापासून बनवलेल्या मिठाईची ही दुकाने आहेत. येथील पेढे आणि बासुंदी ही प्रसिद्ध आहे. तुम्ही पाहू शकता की येथील दुकानदार हे तुमच्यासमोरच पेढे बनवण्याचे काम करत असतात आणि येथे गेल्यानंतर तुम्हाला हे दृश्य पाहणे हे हमखास पाहायला मिळते. हे पहा, तुम्ही पाहू शकता की येथे हे तुमच्यासमोरच पेढे वळत असलेले दिसत आहेत. भक्तगण येता जाता ही याची खरेदीसुद्धा आवर्जून करत असतात. येथून पुढे आपल्याला हा मंडप लागतो आणि ह्या मंडपाच्या बाहेरच आपल्याला आपली पादत्राणे काढावी लागतात. येथून पुढे पादत्राणे घालून जाण्यास सक्त मनाई आहे, म्हणून प्रत्येकजण इथे आधी आपले पादत्राणे काढतात आणि मगच पुढे जातात. तुम्ही पाहू शकता की उजव्या बाजूला येथे हे काही देवालये सुद्धा आपल्याला दिसत आहेत. याचे सुद्धा दर्शन भक्तमंडळी आवर्जून घेत असतात. तुम्ही पाहू शकता की येथे ही मौनी स्वामी महाराजांचे तीर्थस्थल हे सुद्धा हे येथे आहे. भक्तगण जाता जाता यांचे सुद्धा दर्शन घेत असतात. हे सर्व दगडी बांधकाम आहे आणि हे पुरातन आणि मौल्यवान आहे. पुढे सुद्धा तुम्ही पाहू शकता गोपाळ स्वामी महाराजांचे हे छोटेसे देवालय आहे. येथे सुद्धा भक्तगण हे आपले डोके टेकत असतात आणि पुढे जात असतात. आणि तुम्ही पाहू शकता हे समोरच देणगी ऑफिस आहे. भक्तांना ऐच्छिक वर्गणी देण्यासाठी येथे ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आणि येथून पुढे लगेचच आपण श्री नृसिंह सरस्वतींच्या पादुकांच्या दर्शनासाठी निघालो आहोत. याच्या डाव्या हाताला ही कृष्णा नदी वाहते आहे आणि येथून खाली पायऱ्या उतरून जावे लागते. ह्या नवीन पायऱ्या ह्या संस्थांने बांधलेल्या आहेत. पूर्वीसुद्धा पायऱ्या होत्या, पण त्या चढ उतार करणे हे थोडेसे अवघड होते आणि म्हणूनच यांनी ह्या नवीन पायऱ्या की ज्या चढ उतार करणे सोपे आहे अशा बांधकामाची सुरुवात येथे केलेली आहे. जुन्या आणि नव्या अशा दोनही पायऱ्या येथे आहेत. तुम्हाला मी त्या दाखवणार आहे. हे पाहू शकता, नृसिंह सरस्वतींच्या पादुका दर्शनासाठी जाण्याचा हा मार्ग आहे. येथे श्वानसुद्धा हे नेहमी असलेले दिसून येतात. दत्तात्रयांच्या ठिकाणी श्वानांचा सुद्धा वास असतो. हे पाहू शकता तुम्ही, येथे पूर्वीच्या पायऱ्या पाडून नवीन पायऱ्या बांधण्याचे काम हे सुरू आहे. भक्तगण रांगेने दर्शनाचा लाभ घेत आहेत. येथे गुरुवारी आणि पौर्णिमेला ही विशेष गर्दी असते. त्यावेळेस ही जागा देखील पुरत नाही आणि म्हणून येथे पुढे थोडा सभामंडप सुद्धा त्यांनी बांधलेला आहे. येथे बसून जपजाप्य आणि ध्यानधारणा सुद्धा करता येते. तुम्ही पाहू शकता भक्तगण येथे दर्शन घेत आहेत. दानपेट्या सुद्धा येथे ठिकठिकाणी आहेत. तुम्हाला ऐच्छिक दान तुम्ही देऊ शकता. आणि हा येथे सभामंडप आहे. येथे ध्यानधारणा, स्तोत्रपठण, जप हे सुद्धा करण्यासाठी ही त्यांनी व्यवस्था केलेली आहे. अतिशय शांत आणि सुरम्य असे वातावरण येथे असलेले दिसून येते.
हा नदीकडे जाण्याचा मार्ग आहे. नदीचे पाणी फार काही जास्त नाही आहे म्हणून ही नदी खोल वाटते. जेव्हा पूर येतो तेव्हा बरेच वेळा हे पाणी श्री गुरुच्या पादुकांना स्पर्श देखील करत असते, इतके पाणी हे येत असते. आणि येथे नौका विहारासाठी एका नावेची सुद्धा व्यवस्था त्यांनी केलेली दिसून येत आहे. भाविक याचा देखील आनंद हे घेत असतात. हे बघू शकता तुम्ही, सभामंडपाचे बांधकाम सुरू आहे आणि हा मुख्य त्याचा हे आहे. आणि ह्या बघू शकता ह्या जुन्या पद्धतीच्या पायऱ्या आहेत आणि ह्या चढणे उतरणे तसे त्रासदायक होते. येथून आता फारसे लोक जाये करत नाहीत, कारण हे तुम्ही पाहू शकता की चढायला किती त्रासदायक आहे. आणि ह्या आता नवीन पायऱ्या आहेत ज्या चढ उतार करणे ह्या सुकर आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे आणि म्हणूनच त्यांनी जुन्या पायऱ्या काढून नवीन पायऱ्या बांधण्याचा उपक्रम हा सुरू केलेला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता सर्वजण येथे व्यवस्थित पायऱ्या चढ उतार करू शकत आहेत. आणि हे पिंपळाच्या झाडाखाली असलेले श्री महादेवाची मूर्ती आहे. पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या महादेवाचे पूजन हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असते. लोक याचे सुद्धा दर्शन घेऊनच पुढे जात असतात. आणि येथे श्री रामचंद्रयोगी स्वामी महाराजांची जिवंत समाधी देखील आहे. याचे सुद्धा दर्शन भाविक घेत असतात. आणि आता आपण येथून परत परतीच्या प्रवासाकडे निघालो आहोत. येथे दर्शन घेऊन पुढे पुन्हा परतीला प्रवास करायचा असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोठून पाहतात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्ही पाहू शकता येथे मोफत महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था संस्थांतर्फे केलेली आहे. हा पहा, हा मार्ग आहे मोफत महाप्रसादासाठीचा. येथे भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेत असतात आणि ज्यांना इच्छा आहे ते येथे दक्षिणासुद्धा देऊ शकतात. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत ओम श्री गुरुदेव दत्त.